जैताना बरे जैलात. मी सांगते तसा करू वाया. समजला मा? हा, व्यवस्थित वाडा. आताची घडी सोडा. मी आज सांगलंय ना काय ओढू वाया. हा,
ए तू आधी पाय घट लाव.
मी पाय घटलाय तर.
हा, आणि त्यांना पकडायला सांग तुला.
हा, माका नको धरू, दरी एक धरा. वडा रे वडा,
ए वडा रे वडा, काय तुला काय तिकडचा वास आला?
ही वाय दोरी धरा. तुमका काय वाटला वडापाव खाऊची इच्छा झाली?
आता वडा रे वडा तूच सांगितलं,
वडापाव सांगलाय ना.
मला वाटलं तुला भूक लागली की काय.
होय वडा वडू इतक्या जेवला भरा भरा तरी तुमका अजून वडेच होय.
मग अरे पण वडा रे वडा काय
अरे वडा म्हणजे काय?
काय असं सांग ना.
तो राजू वडा. का तो राजू वडलं काय काय कळ्यात पुस्तक.
राजू पकड, काय घटलाव
वडा रे वडा एक दोन. आणि काय बघता?
काय मुतली पण.
काय कवायात पोचली?
अरे ती मारली असणार
मरली तर काय जगली?
बघ रे.
माझ्याकडे काय पर्याय नाही. मी काय ऐकलं आडार काय दाखवच्या ती मरली काय जगली?
असेच पर्याय तुझ्याकडे. बर हे दैत्य लता, हे सगळं पटलं.
हा काय
तू एवढं सांगणारा भक्त कुणाचा रे?
मी शिवाचो भक्त होय त्या बाबाचा.
कुठल्या रे टेबावरच्या? मग
शिवा शिवा महादेवा नाथा नाथा काय रे आता मध्ये मध्ये उघडता मध्ये मध्ये बंद करता.
होय, डोळे उघडले आता.
हो शिवा शिवा महादेवा
होय होय करतो. शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा रे महादेवा,
ओम नमः शिवाय
ओम नमः शिवाय.
शिवाय
शिवा शिवा महादेवा.
हर हर महादेव.
एक
नमः शिवाय नमः शिवाय.
नम शिवाय. गडा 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 गडा.
घडा घडा काय धरण कोसळलं मग?
होय, धरण कोसळला, धरण कोसळाक ना.
आणि घुडूक का?
शिवाची शिवभक्ती केलंय आणि त्या वाटेन येळ होतो.
हम्म कुठे या वाटेने?
होय, योग माड गावलो.
हा, एकच होता
माड भरपूर होते, माका योग होय होतो.
बर,
त्याच्या याक आडसार होता, याक नाही होती भरपूर, माका याक व्हाया होता.
एकच होत. कसं आणलंस?
ता आडसार हल्लय घेऊन इलय.
कसं आणलंस? कसं कसं रे?
कसा म्हणजे आ काय
चोरून? तू चोर? ए चोरा,
माका कोणी चोर म्हटलो ह्या दोन पायाच्या माझ्या मस्तकात जाता.
बरोबर आहे. चोराला चोर म्हटलं का जास्ती राग येतो, म्हणून ते शोधतायत तुला.
चोरून आणलंय. काय म्हणतात तुम्ही?
तो उदय शोधतोय तुला.
कोण चोर? मी चोरून आणताय काय?
मग कसं आणलास?
सांगाच्या आधी गपचूप आणलंय.
एकच ते
पाणी तितक्या पिलोय, किरम्या तितक्या खावचा
शी अजून खातोस? लहान आहेस तू.
काय ता? शी, नाकातला किरम्या, शी, नाकातला किरम्या मिया लहानपणी असताना काय नाही रे बाबल्या.
मग हम्म
होय वा, नाकातला किरम्या नाकावरसून वटार येता, ओटावरसून ता जिवेर येता, ता किरम्या खार.
अजून तर आठवते.
तो म्हणजे काय?
अजून खातोस की काय?
ह्या जर मधी नाकाच्या आणि ओटाच्या जर मधी रवला तर आडी अशी जीभ मारू बाई काय ता परत पोटात जाता. आणि इतक्या करून जर रवला तर हा बघ असा करू गाया काय खाल्ला होता.
ए सुप्रसिद्ध सोलाचे
मागाशी मी गेले वरती माळ्यार त्या माका सगळे भेंडीत गावले.
सोलाचे
होय, सोलाचे व्यापारी राजू कोंडे यांच्यानी माका हे पन्नास दिले हो.
हम्म
भरपूर लागाले. हा मिरडा भरपूर लागाले. त्याच्यानंतर तुम्ही त्याची सोला करा.
ए किरम खालस किरम
काय किरम्या तितक्या शिल्लका ता नाकातला किरम्या खारट लागता, ह्या आडसारातला किरम्या गोडूस.
हो आणि हे मग खाते
बराच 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 घे या भरून कारड मारतो हो सगळी पातळ जातली नको.
दे दे. हो आवाज बसलाय.
या भरून ठेवते माका सकाळ नाही.
सकाळी भेटणार.
रोईलो तांदूळ पासपूर तांदूळ पासपूर कोण करता?
हम्म. हळू बोल. ए ए दैत्य आता इकडे झोपले असतील.
का आला? कोण निदलो आयसोर? हो निदला पण ह्यो जागा आहे.
अरे घोरत असतील कोणतरी.
नाही ना, कोण नाही घोरना.
होय.
कोण हा तो? कोण निदलो? कुठं आहे का?
ए हळू बोल.
कोण?
ब्रह्मदेव हवनास बसले.
शिरा मारल्याने ह्यांचे ह्यो आधी पाऊस पणाक जगात दिना नाही हा, आणि हे सगळा सोडून लोकांच्या आवनात बसले.
काय झालं? अ? अरे अवनात नव्हे, हवनास बसले, ध्यानस्थ आहेत ते.
अरे किती मरा गेले हो कसलो?
त्यांचा हेतू आहे तुमच्यासारख्या दैत्यांचं राज्य मोडावं आणि देवराज्य जोडावं.
तुम्ही वाट तुम्ही वाट काम करशाल माझा.
दैत्य लोक आज दैत्य घरी आहे.
होय असा रे योगा. हो माझा वाट काम करशाल.
काय रे
हो जरा बाकडो उठला.
उचलणार तुला?
होय आणि माझ्या कपडा ठेवा.
हा. घरी नेतोस काय का?
घराकडे किती का पुजून ठेवून तो काय का बाजूक तलाव असा, त्या तलावात त्याका जरा बुडईत वरती एक दोनदा केल्यान का जातो.
ए तू काही जरी केलंस तरी ध्यानाचं विसर्जन होणार नाही.
तुम्ही यातली सगळी मोठ्यापणा सांगता, ह्या इतक्या त्याच्याकडे असा त्याच्याकडे करू काय?
हा. चार वेद, सहा शास्त्रे, चौदा विद्या, चौसष्ट कला, अगमा निगमा बावन्न मात्रा.
हा?
ए हे सगळं घेऊन ते तुझ्या सकट या सर्वांची उत्पत्ती करणारे ब्रह्मदेव दे.
काय उत्पत्ती करणारे हे?
होय तर
उत्पत्ती बंद करू सांगा.
त्यांनी उत्पत्ती केली म्हणून तू दिसतोस.
होय डोळे नुसते बंद करतात आणि उत्पत्ती आपले करीत होत. होय ती बंद करा आणि पहिले आधी महागाई कमी करा.
ए ए उत्पत्ती बंद होणार नाही आणि महागाई कमी होणार नाही, ती महागाई अजून वाढणार.
नाही तर काय करा, उत्पत्तीचा काम माझ्या काय
काय तुला जमणार रे या वयात? तुला जमणार?
माका काय नाही जमाचा. मी हा सगळं विचार करूनच उत्पत्ती करतो आणि महागाई कमी करतो.
होय होय तूच सांग.
सांगा.